जा तिकडे झाडू मारते केस पड, केस वाट, केस पड.
इकडे मम्मी तिकडे झाडू केस पडलेले झाडू मारते आणि पप्पा इकडे चोळू चोळू केस पाडायला लागल्यात.
नाही बाबा, झाडू नाही, नाही बाबा, no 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 no.
होय का रे शम्या? ही भारी काम आहे. इथं मम्मी केस पडलेले झाडू माराल्या.
उद्या द्यायची, उद्या द्यायची पक्क. मग मारेन मी, मग मग आणायचे अप्पा मारता.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज, साहेबांची मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेली आहे. पुढं पळण्याची तयारी आहे जोरदार. चला, 6:30 वाजलेले आहेत, सूर्य अजून उगवायचा आहे. चलो ह्याला पटकन फिरवू, लागू आपल्या कामाला. सकाळ सकाळचं फिरलेला आहे गडी, मस्त बी गार वारा सुटला बघा. पाऊस काल नव्हता त्यामुळं रस्ता जरा वाळला आहे, तरी थोडं थोडं चिखल आहेच. बघूया काय होते. चलो, असं इथं गडी इकडे यायला लागलीत की. ए ठकण्या, तिकडे कुठं चाललायस? हे इकडं चल. नुसता वास घेतोय बघा काळू टकणी. ब ए हा ओ ओ चला. आंघोळी झालेलं आहे, फ्रेश झालेलं आहे. आता चहा पिऊया आणि आज नाश्ता आहे उपीट, ब्लॅक टी. दूध कुठं आहे ग? दूध टाकत नाही चहामध्ये, हुशार. दूध इकडे कर, गरम करू आणि मग पिऊ आणि तो सर नाश्ता करून घेऊ. तर गाईज, आता वाजलेले आहे 6 वाजून गेलेले आहेत. तर आता मी केलेलं आहे प्रिंटेड, जे की ॲड आहे, आयडेंटिटी फोटो असते ना आपली, जी कॅप असते पिशवी, तर या पिशवीला एक ॲडव्हर्टाईज म्हणून एक हे केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, प्रवीण फोटो स्टुडिओ अर्जंट फोटोसाठी. आणि इथे खाली पत्ता आहे, तर हे पत्ता पण दिला आहे, अर्जंट फोटोसाठी पण दिलेला आहे. तर आता दिसताना ॲट्रॅक्टिव्ह एक नंबरच दिसणार आहे. ते त्यात टाकायचं आणि त्यात मागं फोटो, एक नंबर. आयडिया जर आली ती करत बसलो. बघूया आता कसं दिसतंय ते. म्हणजे आपल्याला ॲडव्हर्टाईज करायची गरज नाही, ही पिशवीत टाकले विषय संपला. कट करू आणि मग तुम्हाला भेटू.
जा तिकडे झाडू मारते केस पड, केस वाट, केस पड.
इकडे मम्मी तिकडे झाडू केस पडलेले झाडू मारते आणि पप्पा इकडे चोळू चोळू केस पाडायला लागल्यात.
नाही बाबा, झाडू नाही, नाही बाबा, no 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 no.
होय का रे शम्या? ही भारी काम आहे. इथं मम्मी केस पडलेले झाडू माराल्या.
उद्या द्यायची, उद्या द्यायची पक्क. मग मारेन मी, मग मग आणायचे अप्पा मारता. हा, नाही जा मग तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे. हे बघ, हर हर हर.
अरे हा ये बघ, तुम्हाला माहिती आहे इंजेक्शन तिथं दिलं.
परत म्हणताना आपली चुकी म्हणणार. पप्पाचं काम म्हणजे ना हटके काम असते, हटके काम पप्पाचं. एकदम लहान मुलाच्या वरचं काम आहे पप्पाला.
तिथं बसला होता गपची तिथं.
किती केस पाडले बघा तिथं.
किती बसायचं मगा इथं बसलो तर हातरून टाकून बसलेस का नाही?
बाहेर ने जा, बाहेर बाहेर जावा.
बसलेस का नाही हातरून टाकून?
केस पाडली परत पप्पाने चोळून चोळून.
थांबत नाही ते ना त्यांना, मग त्या ते अजून त्यांना गप मारीन मग. हां चल.
पड माझ्या अंगावर, पूर्ण मांडवर पडलाय. अरे अवघड आहे.
आज नाही मिळणार.
स्टिकसाठी धडपड चालू आहे गाईज.
उद्या द्यायला द्यायची. बस खाली, बस खाली इथं. उद्या द्यायला द्यायची म्हटलं म्हणलं ना, उद्या द्यायची, उद्या द्यायची म्हणलं ना का नाही? बस खाली.
अरे बापरे, ऐक ना की
उद्या द्यायची, उद्या द्यायची बाळा मला पिल्लूला द्यायची.
असं कधी तर ऐकतं आमोशा पौर्णिमाला.
उद्या द्यायची पिल्लूला, उद्या द्यायची, उद्या द्यायची.
हा विशेष आहे.
बरं जा.
हे आलं तिसरं आता. एक गेली की दुसरं भाग लागतेच. हे ना बघ्या. हे मम्मी
चला झोपायचं, चला चल. 10:30 वाजले, झोपायचं. उठायचं लवकर असतं आपणाला, उठायचं असते. आता बा कशाला त्रास करून घ्यायचा आहे? उद्या द्यायचं, उद्या द्यायचं.
का का कर म्हणा, घाला की लात त्याच्या पायात.
चावाय पाहिजे ना मला इकडे पुढं काहीतरी. खोडं काय.
अरे तुम्ही जाणून बुजून करू नका रे.
समजलं का बाप्पा, जाणून बुजून करू नका तुम्ही.
तुम्हाला कर
ऐकायची मनस्थिती नाही का यांची.
स्वतःच सांगतो का दुसऱ्याच?
हे बघा, गेम पलटा माझा मम्मीचा. ही शिपड. चला झोपूया आता. चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.